लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये आता अनामिकाने या घरामध्ये लग्न करून येण्याचं खरं कारण हे आता समोर येणार आहे. अनामिका लग्न करून या घरामध्ये आली आणि काय कारस्थानं केले हे अद्वैतच्या समोर येणार आहे अनामिकाचा भूतकाळ. इकडे अनामिका आपल्या रूममध्ये आलेली असते आणि ह्या सोहमचा कॉन्फिडन्स जरा जास्त दिवसेंदिवस वाढत चाललेला. हे जर का असंच चालू राहिलं तर माझ्यासाठी धोकादायक गोष्ट आहे. ते काही नाही आहे, या सोहमचा कॉन्फिडन्सच ठेचला पाहिजे. पण कसा कसा असा तर ती विचार करत असताना सोहम तिकडे येतो. अनामिका, अनामिका असं म्हणत अनामिकाला आवाज द्यायला जातो. अनामिका म्हणते, बोल ना. यावरती तो सांगायला लागतो, काही नाही, मला तुला एक गोष्ट सांगायची, एक फेवर करशील का तू मला? या अनामिका सांगायला लागते, बोल ना. यावरती सोहम सांगायला लागतो, अगं काही नाही, माझे काही कपडे धुवायचे आहेत, तर तू मावशींकडे ते कपडे दे आणि धुवून प्रेस करून ठेव, आता मला रोज लागतील ना. अनामिका म्हणते, चिंता करू नकोस, मी सगळं नीट करते. तोपर्यंत सोहम म्हणतो, आता बघ, आता मी थांबणारच नाहीये. आता माझी जी झेप चालू होईल ना ती झेप अगदी शेवटपर्यंत चालू राहणार आहे. म्हणजे खरं सांगू का तर आता मी इतक्या जोमाने काम करणार आहे ना की कुणीही मला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाहीये, असं तो म्हणायला लागतो. आणि हे सगळं ऐकून अनामिकाचा रागाचा पारा अधिकच चढतो. म्हणजे ह्याचं करू तरी काय, हा इतका कॉन्फिडन्स याच्यामध्ये आला तरी कुठून, असं म्हणत आता इकडे ती जास्त चिडचिड करायला लागते आणि तिला आता राग राग येत असतो. आणि त्याच वेळेला तो म्हणतो, असा सोहम तुला हवा होता ना, हा सोहम तुला हवा होता ना, एकदम कॉन्फिडंट, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करणारा, चार चौघामध्ये वावरणारा कॉन्फिडंट सोहम तुला हवा होता, तसा सोहम बनण्याचा मी प्रयत्न करतोय. आता अनामिका तोंडाने जरी म्हणत असली की तिला असा सोहम हवाय, पण मुळातच तिने लग्न सोहमशी बदला करण्यासाठी केलं होतं आणि सोहमचा कॉन्फिडन्स लूज करण्यामध्ये ती सगळ्यात मोठी कारणीभूत असते हे सोहमला माहीत नसतं. अनामिका म्हणते, हो हो, तू बरोबर बोलतोयस. यावरती सोहम सांगतो, हे बघ, हे कपडे धुवायला टाक आणि प्रेस करून आणून ठेव, आता मला रोज लागतील मगाशी म्हटल्याप्रमाणे. त्यावरती सोहम निघून गेल्यावरती अनामिकाचा रागाचा पारा चढतो आणि येतो कुठून हा कॉन्फिडन्स इतका, जास्तीत जास्त ओव्हर कॉन्फिडन्स झालाय. मला सांगतोय काय की कपडे धुवायला टाक म्हणून, लाज नाही का याला वाटत मला कामं सांगायला? हा सोहम म्हणजे बुळ्या आणि हा माझ्यावरती हुकूम चालवणार नाही. नाही, हा नक्की काय ह्याचं झालंय आणि याचा कॉन्फिडन्स वाढलेला लूज कसा करायचा ही गोष्ट मला आता पाहायलाच पाहिजे. आणि जे कपडे सोहमने धुण्यासाठी दिलेले असतात ते कपडे घेऊन आता अनामिका मावशींकडे धुण्यासाठी देणार, तितक्यात ते साफ करत असताना त्यामध्ये तिला एक कार्ड सापडतं. ते म्हणजे त्याच्यामध्ये कार्डमध्ये आता अद्वैतच्या मित्राचा नंबर असतो. ज्या मित्राने त्याला म्हणजे अद्वैतने त्याला रेकमेंड केलेलं असतं, तो मित्राचा नंबर सापडल्यावरती अनामिका पोपटासारखी तो नंबर घेऊन रोहिणीकडे येते. रोहिणीकडे आल्यावरती हे बघा, मला आता काय नक्की सापडलं हे बघा असं म्हणायला लागते. त्यावरती मग लगेचच इकडे रोहिणी म्हणते काय आहे? त्यावरती आता इकडे संकल्प जोशी याचं कार्ड आहे असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते संकल्प जोशी. आणि आता रोहिणी विचार करायला लागते, संकल्प जोशी हा तर आता इकडे अद्वैतचा मित्र आहे आणि अद्वैतचा मित्र त्याचं कार्ड ह्याच्या इकडे काय करतंय? अच्छा अच्छा, हा तोच संकल्प जोशी आहे का ज्याने आता याला प्रमोट केलेलं आहे? मला कळत नाही आहे की नक्की आता काहीतरी भानगड आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतंय की हे सगळं सगळं आता सोहमला त्याच्या जीवावरती भेटलंय, पण नाही, तसं काही नाहीये. सोहमला कोणतीच गोष्ट जीवावरती भेटलेली नाहीये. त्याला आता इकडे याने प्रमोट केलंय. तू एक काम कर ना, तू एक काम कर, तू लगेचच या नंबरवरती कॉल कर. या नंबरवरती कॉल करून तू आता बोल त्यांच्याशी. मग लगेचच संकल्प जोशी यांना कॉल केला जातो. अनामिका त्यांना कॉल करते आणि कॉल करून अनामिका सांगायला लागते, हॅलो संकल्प जोशी, मला तुमच्या आर्ट गॅलरीमध्ये एक्झिबिशन ठेवायचं होतं आणि त्यासाठी तुमची डेट घ्यायची होती. यावरती मग आता इकडे ते संकल्प सांगायला लागतात, नाही नाही, आमची आर्ट गॅलरी ना काही दिवसासाठी बुक झालेली आहे. म्हणजे ना आमच्या इकडे आता सोहम चांदेकर याने ही गॅलरी बुक केलेली आहे. यावरती अनामिका म्हणते, अच्छा सोहम चांदेकर का? पण हे तर नाव मी कधी कुठे ऐकलेलं नाहीये. मला खरंच कळत नाहीये की म्हणजे इतका मोठा हे नसताना तो तुम्ही त्याला कसं काय हे करायला दिलेलं आहेत, म्हणजे तुम्ही त्याला का हे करायला दिलेलं आहेत? यावरती म्हणजे ही गॅलरी तुम्ही बुक कशी काय केलीत कोणतं नाव नसताना? यावरती तो सांगायला लागतो, कसं आहे ना, अद्वैत चांदेकर म्हणजे तुम्हाला माहिती आहेत ना, चांदेकर इंडस्ट्रीचे सर्वे सर्वा, त्यांनी हे नाव रेकमेंड केलेलं आहे. असं म्हटल्यावरती अनामिकाच्या हातामध्ये कोलीतच मिळतं. माकडाच्या हातात कोलीत मिळाल्यावरती लगेच माकड उड्या मारत इकडे आता रोहिणीला ही बातमी देतं. मग रोहिणी खूपच खुश होते. हे बघ, हेच तर आपल्याला आता इकडे करायचं आहे. तू फक्त मी जे सांगेन तेवढंच कर. एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम आता आपण करायचं आहे. कळतंय का तुला? एका दगडात दोन पक्षी मारण्यासाठी मला तुझी मदत लागणार आहे आणि हे काम फक्त तूच करू शकतेस. यावरती अनामिका म्हणते, मी करायचे काय? यावरती रोहिणी सांगते, मी सांगते. इकडे तोपर्यंत आता सगळेजण गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करत असतात. त्यावेळी.
अद्वैत आता विसर्जनाच्या वेळेला इकडे सांगत असतो, यावर्षी मी एकट्याने विसर्जन करतोय, पण पुढल्या वर्षी माझ्यासोबत कला असली पाहिजे. आणि आता मला आणि कला यांच्या नात्यामध्ये जे काही माझ्या मनामध्ये संभ्रम चालू आहे त्या संभ्रमाचं आता निरसन कर आणि काही झालं तरी मला लवकरात लवकर या नात्याच्या बद्दल बाप्पा क्लिअरिटी दे, असं म्हणत असताना अद्वैत आता कलासाठी प्रार्थना करत असतो. तर तोपर्यंत आबा सांगत असतात, चला चांदेकरा, विसर्जन करायचं आहे ना, आणि त्यासाठी जो आपला हिऱ्याचा हार आहे ना बाप्पाच्या गळ्यामध्ये तो काढून दे, असं म्हणत अद्वैत आता हिऱ्याचा हार काढून पेटीत ठेवतो. हिऱ्याचा हार काढून पेटीमध्ये ठेवल्यावरती ताबडतोब आता इकडे अद्वैतला तो हार हातामध्ये घेऊन आता आबांकडे देतो. आबांकडे ती पेटी दिल्यावरती आबा ती पेटी सरोजच्या हातात देतात. सरोज, हे हार नीट ठेव. रोहिणी हे सगळं पाहत असते आणि तिचं लक्षच मुळात हाराकडे असतं. तिला आता तो हार म्हणजे आपली आपली हार वाटत असते, कारण आपल्या राहुलने हे सगळे हिरे मिळवण्यासाठी इतका सगळा प्रयत्न केला आणि त्याच्या हातामध्ये काय लागलं? काही नाही. उलट त्याला आता जेलमध्ये पाठवण्याची या लोकांनी तयारी केली, त्यासाठी हा हार मला मिळायलाच पाहिजे, असा आता ती विचार करत असते. कसा लंपास करायचा तो हार, काय लंपास करायचा, हा विचार तिच्या डोक्यामध्ये चालूच असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच रजनी सांगायला लागते, अनामिका तू एक काम कर, तुम्ही जोडीने नमस्कार करून घ्या बरं. मग अनामिका आणि सोहम नमस्कार करतात आणि मग बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आता इकडे बाहेर बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आणलं जातं. हे सगळं होत असताना मग आता दोघं जण विसर्जन करतात आणि त्यानंतर रजनी सगळ्यांना प्रसाद वाटते. रजनी प्रसाद वाटते आणि आबासुद्धा पुढल्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा, आमच्या घरावरचं विघ्न सगळं हरून टाका, विघ्नहर्ता, असं म्हणत ते आता बाप्पाची प्रार्थना करायला लागतात. पण त्याच वेळेला इकडे आता अद्वैत प्रार्थना करत असतो की लवकरात लवकर कलाला घरामध्ये घेऊन ये. कलाला घरामध्ये घेऊन आल्यावरती मग आता बाप्पाला म्हणजे तो सांगत असतो की आमच्या नात्याला पुन्हा एकदा नवीन झळाळी येऊ दे आणि या सगळ्याची मला आता क्लिअरिटी येऊ दे की मी खरंच खराच्या प्रेमात पडलोय आणि तिचं माझ्यावरती प्रेम आहे, असं म्हणत तो बाप्पाकडे या गोष्टी मागत असतो आणि तोपर्यंत बाप्पाचं विसर्जन होतं. इकडे आता संगीता खूपच उदास असते. त्यांच्यासुद्धा घरातल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं असतं. त्यांच्या घरातला बाप्पासुद्धा विसर्जन होऊन आता गेलेला असतो आणि त्याच वेळेला संगीता सांगत असते, बघा ना कशा गोष्टी घडतात. म्हणजे आता आपल्या घरातला बाप्पा हा आता निघून गेलेला आहे आणि आपलं घर एकदम खाली खाली झालेलं आहे. खरं सांगू का तर आता काही दिवसात आपली काजूसुद्धा निघून जाईल. काजूसुद्धा निघून गेल्यावरती आपलं घर तर एकदम एकदम सुनं सुनं होईल ना, आपल्या घरामध्ये एकदम रितेपणा येईल ना. मला खरंच कळत नाहीये बाप्पा गेल्यावरती आता हे इतकं मला खालीपण आले आणि काजलच्या लग्नानंतर त्यानंतर मग आता किती खालीपण येईल मला खरंच काही कळत नाहीये, असं आता ती म्हणत असते. त्यावरती मग तिला आता दिनकर सांगत असतो, हे बघ तसं काही होणार नाहीये, तू चिंता करू नकोस, आपल्या पोरी खूप हुशार आहेत, काही झालं तरीसुद्धा आपल्या पोरी बघ ना, ज्या घरात जातील ना त्या घराचं सोनं करतायत, तिकडे सुद्धा उजळून काढतायत की नाही. तू नको चिंता करू, आपली काजल सुद्धा जिकडे जाईल ना तिकडचं सगळं नशीब उजळून काढेल, असं म्हणत दिनकर तिला समजवत असतो. पण संगीताला मात्र काही समजून घ्यायचं नसतं. संगीता या सगळ्यामध्ये आता इकडे विचारच करत बसलेली असते आणि दिनकरचं म्हणणं तिला जरी पटत असलं तरी आपल्या घरात आपल्या मुलींचं असणं आणि दुसऱ्याच्या घरात मुलींनी वावरणं याच्यामध्ये खूप फरक आहे असं संगीता दिनकरला सांगत असते. दिनकर मात्र तिला समजवत असतो, काही झालं तरीसुद्धा तुला आता या सगळ्यामध्ये या गोष्टीची सवय करून घ्यायला पाहिजे. तीन एक नाही तर तीन मुलींची आई आहेस तू, असं ती म्हणायला लागतो. यावरती इकडे आता अद्वैतने बाप्पाचं विसर्जन केलेलं असतं आणि तो बाप्पाला सांगत असतो, खरंच सगळ्यांच्या आयुष्यातली जी काही दुःख आहेत ती दुःख तू हरून टाक, असं म्हणत असताना मग तोपर्यंत इकडे आता अद्वैत घरात येतो आणि त्याच वेळेला त्याला आता कलाची व्हॉइस नोट येते. कलाची व्हॉइस नोट येते आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे अद्वैत विचार करतो, घेतलं भूताचं नाव घेतलं आणि भूत माझ्या समोर हजर झालेलं आहे. आता इकडे कलाने अद्वैतला त्यांचे संक्रांतीचे फोटो पाठवलेले असतात आणि ती सांगायला लागते, मी डिझाईन पाहत होते ना माझ्या कामासाठी, त्यावेळेला गॅलरीमध्ये मला हे फोटो दिसले आणि हे फोटो दिसल्यामुळे मला तुला हे फोटो पाठवावेसे वाटले. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत ते फोटो पाहतो आणि अद्वैतने ते फोटो पाहिल्यावरती अद्वैत आता विचार करायला लागतो, नाही नाही म्हणजे मी बाप्पाकडे साकडं घातलं की मला काहीतरी तू क्लू दे, तर हाच बाप्पाने क्लू दिलेला आहे. ज्याप्रमाणे तिने आता मला फोटो पाठवला आठवणीत, मला सुद्धा तिची खूप आठवण येते आणि मी कलाला खूप मिस करतो. त्याने मनाशीच खुणगाठ बांधलेली असते. ज्या प्रश्नांचं उत्तर त्याला इतके दिवस भेटलेलं नसतं त्या प्रश्नांचं उत्तर त्याला आज भेटलेलं असतं. आज त्याच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण झालेली असते की तो कलाला मिस करतोय आणि त्याचबरोबर तो कलाच्या प्रेमात सुद्धा पडलेला आहे. मनाशी त्यांनी हे निश्चित केलेलं असतं. मग त्यानंतर अद्वैत आता आपल्या रूममध्ये येऊन झोपलेला असतो. पण त्याच वेळेला त्याचं अंतर्मन, चांदेकरा, ए चांदेकरा उठ की, काय चाललंय, ए चांदेकरा. यावरती चांदेकर म्हणजे अद्वैत म्हणाला, तो झोपू दे रे मला. यावरती अंतर्मन म्हणतो, झोपतोयस कसला, ही काय झोपायची वेळ आहे का? यावरती तो म्हणतो, मग काय आता कसली वेळ आहे? यावरती मग आता तो सांगतो, तुझ्या मनामध्ये जे काही चाललं होतं ते झालं का शांत? यावरती अद्वैत म्हणतो, तुला काय करायचंय? यावरती तो म्हणतो, असं कसं, थोड्याच दिवसामध्ये खरे येईल ना परत, मग काय करायचं ठरवलेस तू? अद्वैत म्हणतो, मी काहीही करेन, तुला त्याच्याशी काय देणं घेणं आहे? यावरती आता इकडे तो म्हणतो, कोण आहे मी? अद्वैत चांदेकर, मला सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत ना. यावरती अद्वैत म्हणतो, निघ तू, उगाचच मला त्रास देऊ नकोस. यावरती याचा अंतर्मन सांगायला लागतं, अरे मग खरे आल्यावरती तिला आता सगळ्या गोष्टी सांगणार आहेस की नाही आहेस? काय नक्की तुझ्या मनामध्ये आहे? अद्वैत आता अधिकच कन्फ्यूज होतो. त्याच्या स्वतःचं तर आता क्लिअर झालेलं असतं की काही झालं तरीसुद्धा कलाची मला आठवण येते ही गोष्ट 100% खरी आहे, पण तरीसुद्धा तिला काय सांगणार आहे मी, तिला कसं बोलणार आहे मी, असा विचार करत आता अद्वैत झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण डायनिंग टेबलवरती असतात. अनामिकाला समजावून सांगण्यात आलेलं असतं रोहिणीमार्फत की काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आता या सगळ्यामध्ये तिला आता कशा पद्धतीने सोहमचा कॉन्फिडन्स लूज करायचा आहे ही गोष्ट बरोबर सांगितलेली असते आणि त्यासाठी आता इकडे अनामिका सज्ज असते. तोपर्यंत अद्वैत खाली येतो आणि त्याला आठवतं की दरवेळेला कला आता सगळ्यांसाठी काही ना काहीतरी आता इकडे नाश्ता करत असते. त्यामुळे तो आता ठरवतो काही झालं तरीसुद्धा आजचा नाश्ता मी करणार आहे, मी आता सगळ्यांना नाश्ता देणार. म्हणून तो आबांना म्हणतो, आबा तुम्ही बसा, रजनी काकी तू सुद्धा बस. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रजनी सांगायला लागते, अरे मी का बसू, मी बसून काही उपयोग नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो, काही नाही, मी म्हटलंय ना, मी तुला म्हटलंय ना की तू बस, मी नाश्ता करतो. अद्वैत किचनमध्ये जातो तेव्हा आबा म्हणतात, ठीक आहे चांदेकर, तू नाश्ता करतोयस ना कर, पण मला ना माझ्या नाश्त्यासोबत कॉफी लागते, ती कॉफीसुद्धा आणून देशील ना वेलची टाकून, म्हणजे कला मला वेलची टाकून कॉफी द्यायची. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा, जशी तुम्हाला कला कॉफी द्यायची तशीच कॉफी मी बनवून आणतो. इकडे अद्वैत कॉफी बनवण्यासाठी ज्या वेळेला जात असतो त्याच वेळेला अद्वैत आता कॉफी बनवायला घेतो आणि रजनी त्याला मदतीला येते आणि जो रजनीला म्हणतो, काकी वेलची कुठे आहे? यावरती रजनी सांगते, अरे वेलचीची काही गरज नाही आहे, कलाने वेलचीची पूडच करून ठेवलेली आहे. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, ठीक आहे मग वेलचीची पूड दे मला. मग आता इकडे लगेचच रजनी त्याला वेलचीची पूड देते आणि त्यावेळेला अद्वैत विचार करतो, किती सिस्टमॅटिकपणे आता किचनचं कामहीच चालू आहे, मला हे सगळं कसं जमणार आहे, मला या गोष्टी खरंच जमतील असं आता वाटत नाहीये. असं म्हणत आता इकडे तो हे बोलत असतो. किती सिस्टमॅटिकपणे ती काम करते आणि आपण तिला वेंधळ म्हणतो, एकाच वेळेला किती गोष्टी करते, म्हणजे उगाचच नाही बायकांना मल्टीटास्कर म्हणत. घरातलं सांभाळत मुलाबाळांचं करतात, त्याचप्रमाणे घरच्यांची काळजी घेणं, खाणं पिणं आणि त्याचप्रमाणे ती स्वतः तिचं करिअरसुद्धा करते आहे. खरंच खरंच तिच्याबद्दल जितकं कौतुक वाटावं तितकं कमी आहे. बरं, तो मनातल्या मनात ज्या वेळेला कलाचं कौतुक करत असतो त्याच वेळेला इकडे सोहम धावत पळत येतो. आई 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 असं म्हणत तो आता आपल्या आईला बिलगतो. त्यावरती आता इकडे रजनी म्हणते, काय रे सगळं ठीक आहे ना, काय झालंय? सगळेजण धावत पळत तिकडे येतात आणि त्यावेळेला आता इकडे लगेचच सांगायला लागते म्हणजे सोहम सांगायला लागतो की अगं तुला माहिती आहे का, संकल्प जोशी यांनी आता मला माझी जी काही आर्ट गॅलरी मांडली होती ना त्याची आता खूप मोठी पब्लिसिटी झालेली आहे. त्यांनी आर्ट गॅलरी ज्या वेळेला मांडली तेव्हा अनेक लोकांनी फोटो घेतले, ते सोशल मीडियावरती टाकले आणि त्यानंतर त्याच्यावरती कमेंट, लाईक्स याचा इतका वर्षाव झालाय ना आणि इतके त्याला बिलियन मिलियनमध्ये व्ह्यूज आलेत ना की कळतच नाहीये की मी इतका रातोरात फेमस झालोय. आणि खरं सांगू का, जे व्ह्यूजच्या कमेंट आणि जे काही आलंय ना त्यातली एकही व्यक्ती मी ओळखत नाही. रँडमली अनोळखी व्यक्तींनी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे आता माझ्या कामाला इतकं ॲप्रिशिएट केलं जाईल याच्याबद्दल खरंच मला खात्री नव्हती. पण आता माझं स्वप्न, जे स्वप्न मी पाहिलं होतं ते आता खरं झालेलं आहे असं म्हटल्यावरती सगळ्यांना खूप आनंद होतो. आणि आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, हे बघ सोहम, अशीच तुझी प्रगती होत राहू दे, खरंच तुझ्या क्षेत्रामध्ये तू आता खूप चांगलं काहीतरी नाव कमवशील. यावरती सोहम म्हणतो thank you दादा असं म्हणत आता सगळेजण खुश असतात आणि तो अद्वैतला मिठी मारून आपला आनंद व्यक्त करायला लागतो. इकडे खुश नसते ती फक्त अनामिका आणि रोहिणी. त्याला आता सोहमचा कॉन्फिडन्सच लूज करायचा असतो आणि त्यासाठी जे काही करता येईल ते सगळं त्या दोघीजणी साम दाम दंड भेद वापरून आता करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला इकडे आता सोहमला खुश बघून अद्वैत सुद्धा खूपच खुश होतो आणि त्यानंतर मग आता इकडे त्याला मिठी मारतो. हे सगळं चालू असताना आता इकडे रोहिणी सांगते, चला आपलं काम करण्याची वेळ आलेली आहे असं ती अनामिकाला इशारा करते. कळतंय का तुला, पुढचं तुझं काम आता तुझं तू करायचं आहे असं म्हटल्यावर ती अनामिका लगेचच सोहमच्या कानाशी लागते. सोहम सांगत असतो, अनामिका मी खूप खूप खुश आहे आणि तू सुद्धा माझ्यासाठी खुश आहेस ना? यावरती अनामिका म्हणते, हो सोहम, मी सुद्धा तुझ्यासाठी खूप खुश आहे. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, तू असं समजतोयस ना की हे जे काही काम आहे ते काम तुला स्वतःच्या ॲबिलिटीवरती मिळाले, तर नाही, हे मात्र तुझ्या ॲबिलिटीवरती तुला काम मिळालेलं नाहीये. सोहम म्हणतो, काय बोलतेस तू? ती आता इकडे अनामिका सांगायला लागते, हो हे काम तुला ॲबिलिटीवरती मिळालेलं नाहीये, तर तुला हे काम दादांच्या मदतीने मिळाले. यावरती तो म्हणतो, काय, कुणाच्या मदतीने? यावरती ती सांगायला लागते, अरे अद्वैत दादांनी तुला रेकमेंडेशन केलेलं आहे, कारण ना तो त्यांचा मित्र आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती ती त्याला दाखवते, हो हे तुला रेकमेंडेशनने मिळाले आहे, तुझ्या कॅपेबिलिटीवरती नाही. मग चिडलेला सोहम आता खाली येतो आणि रागारागात बाहेर निघतो. अद्वैत हे पाहतो, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण सोहम काही थांबत नाही. आता मात्र इकडे अद्वैतला समजणार का की अनामिकाने हे सगळं कारस्थान केलेलं आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.